ईश्वर फार मोठी शक्ती असतं. आता हे जागतिक ध्यान दिवसाचं जे उद्घाटन करत आहेत, याला माननीय तहसीलदार साहेब अनिल सूर्यवंशी यांना निमंत्रित केलं आहे. आणि स्वतःच अनिल सूर्यवंशी यांच्या मी तुम्हाला बऱ्याचशा क्लिप आता इथं कॉपी पेस्ट करून दाखवतो. आपला संसार सुखाचा आणि चांगला व्हायचा असेल तर ध्यान आणि तप सेवा सुमिरन हाच छान मार्ग आहे. आणि तुम्ही लोक सूर्यवंशी साहेबांच्या क्लिपमधील एका वाक्याकडे लक्ष वेधा आणि ते म्हणजे की ते म्हणतात की जेव्हा केव्हा मला वेळ मिळेल तेव्हा मी ध्यानच करत राहील. आणि याकडे मी आपलं लक्ष वेधतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो की तुम्ही ह्या ध्यान शिबिराला अनिल सूर्यवंशी साहेबासोबत हजर राहणार आहात. जय हिंद, जय भारत. आणि अनिल सूर्यवंशी साहेब, तुम्ही आता संपूर्ण जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्याशी चर्चा करून ही विद्या पुढे न्या, ही मी तुम्हाला विनंती करतो.